छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त इचलकरंजीतील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत मोफत संगणक प्रशिक्षण केंद्र आणि महात्मा जोतिबा फुले प्रबोधिनीचा संयुक्त उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. सात जुलै रोजी खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते हा सोहळा होणार असल्याची माहिती माजी उपनगराध्यक्ष रवी राजपुते यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजीतील सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत अद्ययावत संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यात आलंय. या केंद्रातून गरीब मुलांना संगणक ज्ञान दिलं जाणार आहे. याचबरोबर नागरिकांना शासनाच्या विविध योजनांची तर विद्यार्थी परीक्षार्थींना स्पर्धा परीक्षेची माहिती मिळावी यासाठी jotiba फुले प्रबोधिनी सुरू करण्यात आली आहे. या प्रबोधिनीच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांविषयी मार्गदर्शनही केलं जाणार आहे. सात जुलै रोजी खासदार चंद्रकांत हंडोरे, खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते सिद्धार्थ हाऊसिंग सोसायटीत या संगणक केंद्राचा आणि प्रबोधिनीचा शुभारंभ होणार आहे. त्यानंतर घोरपडे नाट्यगृहात खासदार हंडोरे यांचा खासदार माने यांच्या हस्ते सत्कार होणार आहे. आमदार प्रकाश आवाडे, आमदार राजूबाबा आवळे, भंते धम्मदीप यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असल्याचं रवी राजपुते आणि सिद्धार्थ सोसायटीचे अध्यक्ष प्रमोद बेलेकर यांनी सांगितलं. यावेळी प्रदीप कांबळे, किशोर कुरणे, प्रवीण चव्हाण, मनोहर कांबळे उपस्थित होते.